बुडा काही येत नाही गड्या घरी. मी काय आता थांबत नाही गड्या, थांब थांब बोर झालो मी आता. चाललो मी आता घरी. शांताराम भाऊ, घरी फरी काही जाऊ नका. हे पहिले आपल्याला या बुड्याच माजून बोलणार. खदलोक वाट पाहतो बा त्या बुड्याची रे बा, येऊन नाही राहिला ना तो बुडा. होईल शिंगोकडे गायब. हा, सकाळपासून उडी बसून ठेवलेले का तुनं? शांताराम भाऊ, वाट पाहत पाहत संध्याकाळ झाली चालते, पण आज या बुड्याचे कसं बजेट बसूनच आहे आपल्याला. जाऊ दे ना गड्या, काल गेल पाहू ना गड्या. हा, आजच काय घेऊन खाल्ला आपण? नाही नाही शांताराम भाऊ, आजच कल करे सो आज. हो, आज त्या बुड्याची खरडपट्टी काढ नाही. काय आहे या बुड्याचं पहिले पाय ना आपल्याला. हा हा बुडा कधी आलो घरी, घरीच नसते ना राजा. कुकडे जाते काय माहित, कोण्या नाही दबते तर. बुड्याची शान काढ नाही आपल्याला. येऊ द्या तुम्ही फक्त बुडा. बा, हात धुवून लागला होता त्या बुड्यानं आणले का. हा, जाऊ दे ना का. हा, केलेस तीन तर केलेस तीन, काय रिकामे काम बुड्यानं जाऊ दे ना देणं सोडून. हा, कुठे विचार करून आला गड्या. शांताराम भाऊ, तसा विषय नाही, बुड्यानं काही केलं चालते, पण बदनामी माई होऊन राहिली ना गावात. लहान लहान लेकरे मला म्हणून राहिले ना, ते आबा बाहेर, ते आबा बाहेर, वाळगं वाळगं करतात बापू. हा, सांगा ना मग, बाहेर येऊन राहिले काय किंमत गावात? मी म्हणतो तुम्हाला रिकामे कामच करणार तर बाहेर गावात जाऊन करा ना. हा, पुण्या मुंबईत जा, अटी काले करा. जंगला या कानानं ऐकायचं आणि या कानानं सोडून द्यायचं. हा, जाऊ द्या आता, मी चाललो घरी. बुडा काही येत नाही घरी. शांताराम भाऊ, बुडा कुठे जाणार आहे हो? हा, बुड्याला या लागीन घरीच. तुम्ही घाई ना करून जायचे. येऊ द्या ना बुड्याले, येऊ द्या ना तुम्ही. बापा हो दे बापा, आज तुझ्या मनानच हो द्या आज. हा, तूच म्हटलं ऐक तुम्ही, आज अटीच बसतो. तर बुड्याले येऊ द्या, पाहणं काही खरडपट्टी काढतो बुड्याची तर. पहा तुम्ही आज, आज माई लय ते पाजली मस्त गात जायला. अरे पाहिजे तिकडे आला रे बुडा. या या बुडे बा, चांदण्याचं वान्न गेलं ना तुम्ही ना. या या बुडे बा, तुमचं स्वागत आहे ना. थांबा ना तुम्ही, या तसे इकडे या. हिव्याचा खिवा करता आणि कसे वाळक्या वाळकं करता, कसे बुडीले भेटायला जातात आज पाहतोच नाही मी. हा, या फक्त तुम्ही इकडे फक्त या.
कारगडा दोन्ही ये मोठीच बसेल रे बा. आता काय म्हणतात रे बा, यायला नाही पुरलेले का घरी? चालतं का आटून नाही जाऊन वापस रे? हं, मारतं काय बित्ती उलटी. चाल होय फरार आटून आता, अरे थांबू नको बापा.
अ बुडे बा, हा कुकडे कुकडे मारली पलटी, इकडे या मुगड्यानं.
नाही रे बा शांताराम, कुठेच नाही.
चालले होते, आम्हाला पाहिलं आणि लगेच पाठ फिरवली. कुकडे गायब व्हायचा विचार होता. हा, काय इरादा काय आहे?
कुठेच नाही बा ना आता, कुठेच नाही ना रे बा. तमाखूची पुडी आणायचा भुललो ना रे बा. दुकानात चाललो तुम्ही वापस आता.
काय बुडे बा, हे काय नाटक चालू आहे तुमचं? हा, कधी आलो की राजा तुम्ही घरीच नसता बा. कुकडे जात कुकडे असता तुम्ही, कुकडे गायब असता तुम्ही?
मी का आले कुकडे जाऊ रे बा, घरीच तर असतो बा. त्या सरपंचा दुकानावर असतो न बसेल.
पाव पाव शांताराम भाऊ, किती खोटा बोलते बुडा. सांगा, हे खोटं बोलायचं वय आहे का बुड्याचं? मसनात गौऱ्या गेल्या बुड्याच्या, तरी ढाई जात नाही बुड्याची.
वा, खोटं नका बोलू ना, जे काय असेल ते खरं सांगा बा. काय हे धंदा लावला तुम्ही ना? हा, कुकडे गायब असता तुम्ही, कुकडे असता गायब?
तुम्ही कोण दोघे जण मा नांदी लागले रे? हा, कोण नांदी लागले माया तुम्ही?
आवाज, आवाज, आवाज कमी.
काय आवाज? काय काय? ह टकले, चुपचाप बस. ह ते आबा मी तू मा नातू आस, हे लक्षात ठेव तू. त्या बापाले म्या पैदा केलं, तू मला आवाज आवाज करून राहिला का रे? दीड पैसे शिकून राहिला का मला तू? कोण मला विचारणार रे? मी कुठे जाईन, तुला काय करा लागते? हा, मामी पाहिन, तू नको शिल्लकपणा शिकू मले. चो परा दुधाचे हटणे वाहिले ह्याचे, मला शिकून राहिला तो. मला म्हणते आवाज नको रे, आवाज. हा, आवाज नको रे. अरे सायाच्या मायाच कमल खाऊन राहिला आणि मला शिकून राहिला का बडी विचार तू? हा, त्यासारखे असे लय कोलतो रे मग मी.
शांताराम भाऊ पाव, शांताराम भाऊ, हा बुडा काय रडला, काय बोलून राहिला पाव. बुडे बा, ओ बुडे बा, काय भांडणं करून राहिला राजा? तुम्हाला एवढं विचारलं फक्त की बा कुठे गेले ते, मग तुम्ही गरम होऊन राहिले बा.
तुम्हाला कोणी विचारायचा अधिकार दिला मले? मी काय करीन तिकडे?
भोंगाई नाचा, भोंगाई नाचा ना, जा हा निघा हटून सटका. आपण म्हणून राहिला आबा आबा लाल करा, हे बुड दिले का लय हागून राहिले डोक्याला, निघडून हट, हट. आलं साहायचं, आपण म्हणतो साहायचं काय करा बुड्याचं. नको रे ओ झाबरू, गरम नको ना, बुड्याला काय हटहट करून राहिला. पहा ना शांताराम, हे बुडे राजा रगलं ना जास्त, आगाऊपणा करून राहिलं ना.
तू कोण काढून देणार रे मले? हा, तुया काय आयडीचा शेपट्या रे? हे घर मा, दार मा, वावर मा, तुया काय आयडी धतुरा? चल हो निंग डोटून तू टाकल्या, तू नको शिकू मले. त्याचं पाणी करून कमायला न बाबू, हा काम करू करू हड्डीले मात चिटकलं ना, सापळा राहिला फक्त सापळा. हा हा धुपूट पडे बाबू काम करू करू. तात हे घरदार झालं, वावर झालं. तू काय शिकून राहिला रे मला आजचा पोऱ्या? हा.
और उपकार केले का काही तुम्ही ना? उपकार केले का मावर? हा, त्या गावाचे रिकाम तो धंदे करता राजे हो, त्या बुढीच्या नांदी लागले तुम्ही नाही काय? हा हा.
हो टपऱ्या, बोल नको जास्त.
शांताराम भाऊ सांगा समजू ना, मी या बुड्या आता विचार नाही करणार मी या जास्त. हा, एक तर ह्या बुडा अगो साऱ्या गावा लोफर. हा निघडून ह्या छेडल्या निघ, भेजा खाऊ नको माया. हा बुड्या बाड्या वागवतो ना, अटी ठसन गाजवतो का रे हो कळले? हा निघडून निघ.
थांब, तुला दाखवतो मी, दाखवतो ना, थांबतो. आता तर जातो मी, पण तुला दाखवतो, पाय तू. तू जिरोल्या शिवाय नाही राहत ना रे. हा बी मग डॅनी आहे ना मग. बदला ना तू जास्त, पाहतो ना मी तुले, पाहतो ना.
जा ठेवल्या, पाहून घेतो मला, पाहून घेतो. अरे गावाचा लोफर सारा बुडे हे. हा साऱ्या गावाची इज्जत लावला कचरा करून. हा बुड्डी बाड्डी बाई झाली. हा.
गड्या ते बुड्या सोडून दे गड्या, पागल बुडा आहे गड्या ते. कुठे नादी लागला बे, घाबरू लागा त्या बुड्याच्या. नाही शांताराम भाऊ, काय तुम्ही सोडून सोडून म्हणता राजा? हा बुडा हागून राहिला ना मा डोक्यावर. त्या कमला बुडीचं पोट आणलं या बुड्यानं. सांगा आता काय लाज माई लाज मले आहे आता. हा? हा, तोंड दाखवायला जागा नाही का? खरं कोणाला काय सांगा? हा? सारं मला माहित पडते ना काय आहे तर. जाऊ दे गड्या, काही टेन्शन घेऊ नको, चाल बरं तू आपल्या घरी चाल. नाही येतो बा, जा तुम्ही. नाही बा, चाल ना, काहून अडून पाहून राहिला, चाल लवकर. बरं बा, आता म्हणून राहिले, चला. ए Shivlal, हा बुडा बुडीले घेऊ घेऊ काऊन फिरून राहिला रे गड्या? हा, काय मॅटर काय झालं अशी?
अरे काहीतरी मोठा घोर आहे ना रे, काहीतरी झमेला फसेला बुड्याचा, म्हणून तो बुडा घेऊ घेऊ फिरून आला बुडीले. नक्की काहीतरी गडबड व्हायला आहे.
पण मोठा आहे, पण काय घोर काय आहे हेच तर माहित नाही आपल्याला अजून. याची खबर काढायला लागते ना आपल्याला. हा, हे कसं काय माहित पडेल आपल्याला?
जाऊ दे ना, घोर काही असो, तमाशा पाहायला काय आपल्याला. थांब तू, त्या बुडीचा नवरा नाही का तो टकल्या, थांब तू, त्याला येऊ दे फक्त, तो गावात जायला आहे ना, आला की देतो पिन मारून मी आता बरोबर. हा, बुडीचा नवरा देतो न बैकून, मग समजते काय आता आपल्याला, बरोबर माजून बाहेर येते.
गड्या, बुडीच्या नवऱ्याला येऊ दिल्या घरी. हा हा, बरोबर गेम बसते मग. <laughs> मजाच मजा येते. बुढं काही वगारल्या शिवाय राहत नाही मग. का बा तुनं असं काऊन केलं आणि तसं काऊन केलं, आहे की नाही? बरोबर, बरोबर लगा. <laughs> बरोबर आयडिया निघते लगा तुझ्याकडून.
थांब तू थांब, या डॅनीची पाय ना कशी पिन मारतो त्या बुडीच्या नवऱ्याजवळ पाय तू आता. या बुड्याला जर पैता भूड थोडी नाही गेली तर मग म्हणतो तू हाय Shivlal नाही मग थांब तू.
गड्या Shivlal, असंच कर सायाचं. हा, बुड्याला ते बैकून झालं या बुडीच्या कमला बुडीच्या नवऱ्याले.
बबन्या बुडा आला गड्या.
मग हेमाडा आवाज देऊन त्या बुड्याले.
ओ रामचंद बुडे बा.
अरे Shivlal, काय म्हणतो?
काय बुडे बा तुम्ही, काय कुकडे जात असता हो तुम्ही?
गावले गेलतो बा, काहून काय झालं?
अरे इकडे सारा धिंगाणा व्हायला ना बापा, धिंगाणा व्हायला ना तुमच्या घरी सारा.
काय धिंगाणा झाला रे बापा?
अरे तुमची बुडी उठली सुटली की धाव धाव त्या डॅनी बुड्या बरोबर फिरून राहिली ना हो बापा. आता गेलते न कुठेतरी ते स्पेशल ऑटो करून फिरायले. हा, तुम्हाला चाटा मारू राहिले ते बुडी.
मायाची बत्ताशा नोडाई, कुकडे गेलती रे ते? कुकडे गेलती ते?
बापा, त्या डॅनी बुड्या बरोबर फिरायला गेलते बा, ऑटो स्पेशल केलते ते ना, स्पेशल करून गेलते ते. हा, कुकडे गेलते काय माहित बा, कोणा गार्डनमध्ये गेलते, कुकडे देवावर गेलते. हा, पुरं तर काही माहित नाही बा.
सायाचं जरासं गावाले नाही गेलो, तिने इकडे धिंगाणा घातलाय. बरं सांगितलं Shivlal तू ना. आता घरी गेलो की पाहतो ना, पाहतो ना, तिचा पिशारच काढतो मी आता.
बा, जरासं बुडीला आवरा तुम्ही आता, लय गुलछर्रे उडून राहिली बुडी. हा, तुम्ही तिकडे होते न इकडे बुडी मजा मारून राहिली ती. असं पिशार नाही, पुरा म्हणजे हेच काढा चांगला दाबून.
ना कसे गुलछर्रे उडवते तर पाहतो ना तिले बी, तिचे पाठ लाल करावंच लागते मला. हा, थांब, आता चाललो मी, हा, पाहतो आता काय तर.
हो बुडे बा, या.
थांब हो तू, थांब, आता आलो ना मी. हा, कुकडे जातो तू फिरायला? गार्डनमध्ये जातो का? हा, नाही, नाही, बरोबर जातो काय? थांब ना तू, थांब. त्या पिशारच काढतो मी आता. मला माहित होतं ना इकडे काय ना काय ढोंगळे घरी, म्हणून ते सोडून नव्हतं जात मी. पण ते बँकेचं अर्जंट काम आलं, KYC करणं होती ना, ते घरून होत नाही. मी तिकडे नाही गेलो 2-4 दिवस, तिकडे धिंगाणा घातलाही ना. थांब तू आता, पाहतो नाही काय आहे बजेटीचा.
<laughs> शिवल्या, मस्त लावलं गड्या तुला.
थांब, अजून काय झालं पाय ना पुढे कसं होते तर. थांब तू. पाय ना आता बुडी कशी पाहतो ते बुडाचं. बंदा गावात जर सरकत नाही काढली बुडीची तर मग म्हणतो तू हा बुडाला बेकार आहे हा.
<laughs> पण शिवल्या, तुला हे मस्त कामं येतात रे बा, बरोबर लगा चिटकून देते रे बा तू.
धंदाच काय आहे भाऊ, या डेपोतली गाडी त्या डेपोत पोहोचायची, त्या डेपोतली या डेपोत. आपलं काम असते, वाढता राव ना आपण. <laughs> जमलं की नाही आता? चाल मग आता या बुड्या मागं मागं जाऊ ना, काय करते बुडीला पाहू ना.
हो, चाल बरं चाल. काल्या, तिकडे पाय रे, तिकडे पाय ना, कमला बुडीचा नवरा आला ना गड्या. हाव रे गड्या, आला रे बा कमला बुडीचा नवरा. आता गड्या गावात माझं न जाय रे गड्या. काही घर नाही भाऊ, गावात धिंगाणाच आहे. डॅनी बुड्याचा पिशार निघते रे भाऊ आता. आता गावातले लोक काही चांगल्याशिवाय राहत नाहीत भाऊ, डॅनी बुड्याचं कमली चालू आहे म्हणून. अरे काय बुडे बा, कुकडे जायला होते?
ना जायला होतो, आला असता का तुम्हाला बरोबर? पहिले तर साल्या कमलीचं भलतं टेन्शन आहे मला.
राजा बुडे बा, डायरेक्ट भडकूनच राहिले बा तुम्ही.
विचारायचं काही काम आहे का चबऱ्याचं घेणं देणं? हा माणूस चांगला चालला रस्त्यानं, मग जाऊ द्या, काय टोका माणसाले.
अरे चेत्या, भल्या जमाने राहिला, कोणाशी चांगलं बोलशील ना लोकांना वांगलं वाटते. पाय आता या बुड्याला एवढं विचारलं मी, काय बुडवा कुकडे गेलते, काय कसं गरम झालं बुड्याचं. काय जमाना नाही तर बा, कोणाला विचारणं म्हणजे मूर्खपणा व्हायला आता.
मूर्खपणा व्हायला मग काल विचारता, काल तोंड घालता, घेणं देणं. हा माणूस कुठून येते, काय येते, हा काही पाहिलं नाही, देखणं नाही, काही नाही, मला चबरणं घेणं देणं.
हो बुडे बा, जा बाबा तुमच्या रस्त्यानं जा, तुम्ही बोलू नका बाबा.
चाललोच ना मी, का तुमच्यासाठी थांबायला यायला वाटे चाललो. त्या कमलीचं मला हे अलग टेन्शन आहे. हे साले गावातले चबरतात पोरे पोट्टे, हे मजा घेतात सायाचे, सारं माहीत असते. हे हे जाणून विचारतात नुसता. थांबो कमले, तू थांब, येऊन राहिलो ना घरी, थांब ना, तुझ्या पिशाराच आहे ना आता.
बुडाचं बा आठूनच गरम होऊन गेला रे बा. आज काही खरं नाही भाऊ कमला बुडीचं. कमला बुडीच्या पाठीवर धिंडे निघतात रे भाऊ, काय खरं नाही भाऊ. हागवते कमला बुडीले आज बुडा. अरे बा कालू, त्या बुड्याला माहीत पडलं हिन काय नाही म्हणून बुडा गरम व्हायला. आता हा बुडा असा बोलत नाही की इतरायला नाही एवढा बोलायले. बुड्या नक्कीच बुड्याला काय ना काही माहीत पडलं हिन. कमला बुडीचं आणि डॅनीचं लफडं माहीत पडलं बुड्याले, म्हणून तो बुडा गरम झाला. बुडा सनसन करतच गेला ना भाऊ. आज कमला बुडीचा पिशार आहे पण. हाव, आज कमला बुडीचं काही खरं नाही. पण या भामट्यानं सांगितलं काय माहिती या बुडीले, काही काम नाही ना अगाऊपणा करायचं. बुडा अशीन भाऊ सांगणारा, आपल्या गावात तेल टाके एकटाच माणूस आहे, त्या बाप, दुसरं कोण आहे आपल्या गावात? तुम्ही जाता मा बापाचं नाव घेता का? मा बाप एवढा सोबी वाटला का मी तुम्हाला? हा, मा बाप काल सांगीन कोणाला काही? त्या बापा एवढा आगाऊ नाही माणूस कोणी गावात. त्या बापानं सांगितलं ही नाही, काही दोन गेले असतील. असू दे बा, त्याचा बाप आगाऊ असला तर पहिले चाल त्या डॅनी बुड्याला खबर देऊ की त्या कमलीचा नवरा आला म्हणून. अजून तो बुडा जाऊन बसीन त्या वाडग्यात फालतू कसं मारामारी. चाल चाल, डॅनीला सांगून देऊ.
गड्या माना तू उभं आडवाच ना नाचून राहिला रे बा. ह लय माजला गड्या तो, मला काढून दिला बा त्या हरामखोरानं आज घरातून. हा काढून दिलं गड्या. जाऊ दे, त्याले कोण बैकून दिलं असेल म्हणून तू माजून राहिला, जाऊ दे, टेन्शन नको घेऊ. काय गड्या काय सांगा बा, त्याला माहीत पडलं का बा माय हे झांबड माहीत पडलं काय? बाबा काच आहे काय झांबड आता? आता डॉक्टर सांगितलं ना कमलीला दिवस नाहीत म्हणून. हा आता माहिती पडलं तर काय फरक पडून राहिला ना बा. अरे मी त्याशी खोटं बोललो ना बा, कमलीले दिवस आत रे बाबा, 2 महिने झाले तिले. आता काय सांगू मी तुले. हा म्या बा धाक धाक सांगितलं ना तुले, म्हटलं बा फालतू बदनामी होईन कसं. आणि तुझ्या बरोबर तो कंदिल्या होता ना, तुले सांगा आठे मले, पण तो कंदिला चबरा आणि जिबीनं घोर झाला असता ना, साऱ्या गावात पचका झाला असता. म्हणून कसं मी त्याशी खोटं बोललो बा. माझा हकातच आहे रे बा, तू आफतच आणली का रे बा हे? हा खरंच दिवस आत का रे बा दिले? 2 महिने झाले काय? अवघड आफतच आली ना, 2 महिने निघले ना कमलीले. हा मला वाटते मानाताले हेच माहीत पडलं बघ, म्हणून तो ट्रंक ट्रंक करून राहिला तो. आडवा उभाच कुदून राहिला ना तो, मला घरात घेऊन नाही राहिला, काढून दिलं त्यानं मले. तुला काही जनाची मनाची लाज वाटते की नाही? काय दोस्त दोस्त करतले का? 5-6 दिवस झाले तू माशी खोटा बोलून राहिला का रे? कमलीचं काय झालं? नाही नाही गड्या, कमलीचं काय नाही, नॉर्मल निघाला रिपोर्ट, काही नाही दिले. पण आता वरून सांगून राहिला 2 महिने दिवस राहिले. हा काय का सांगायलाच पाहिजे का तुला? पुन्हा आजही नसतं सांगितलं तर 2-3 महिन्यांत माहीत पडलंच असतं ना आम्हाला. ते पोट नसतं दिसलं का बाहेर ये ना? तुले न सांगायचं कारण म्हणजे तो कंदिली आहे ना रे, तो जिबीनं चबर आहे ना बाबा. अरे कुठे भाजरी याचा अंदाजच नाही ना. मागेच तर त्यानं बहु उठवले गावात, काय सांगू तुले. तिल्याचं काय घेऊन खालायला तर तुनं माझं येता चुपचाप मला मा कानात सांगता की गड्या असा असा विषय आहे गड्या, कमलीचं पोटेला 2 महिने झाले. हं मी काही तुझ्याशी खोटं बोलू शकत नाही. हं मग का तुले काय मी का भोंगा घेऊन सांग म्हणत होतो का तुले? हं पण तुले सांगणं नव्हतं मला, आहे की नाही? आता तू गुंडी अटकली म्हणून तू माझा आला आता हातपाय जोडायले, त्या नातान काढून दिल्या. नाही ना बा, तुले सांगणारच होतो मी, पण आता हे कसं जाऊ दे बा, सांगेल गिंगायचं, पण आता पुढे काय करतो सांग ना. हं मा नातू मला आता घरात घेऊन नाही राहिला, काढूनच देऊन राहिला तो. दोघं आजी नाताची गरमागरमीच होऊन राहिली. काय करतो आता? घे टाय वाजो. हा रिकामे कामं करायचे लागते नाही समजत त्याले, आहे की? हा मजा वाटे त्याले. अरे आम्ही म्हणत तरी अगोपणा करू नको बरं, कसं घरावर गोटे येतील बरं, त्यांनी सांभाळून बरं. नाही नाही, आपली गाडी तर का आपण काय नवीन ड्रायव्हर आहो काय? हा हा आपण चांगली गाडी चालवतो, हा नऊशिके थोडी आ. पण बापा रे, आणि आता घे ना मग दाबून, आता आलं कमलीचं पोट, घे मग आता. गड्या आठीस तो घोर झाला, आता पुढे काय करा हे सुसून नाही राहिलं ना मुले, काय करा तर. बरं बरं चला आता पहिले कमलीला भेटायला लागेल, तिचं काय म्हणणं आहे काय नाही ऐकू, आणि बापा झटकून एखाद्या दवाखान्यात जाऊन काय करायचं आहे पुढचं कांड करून टाकू.
कर बापा, काय ना काय कर बा. मा आता काही डोकसंच काम नाही करून राहिलं. इकडे गेलो तर नातू मा बोकांडेर कुदते, मला ह्यातूनच राहिला तो निकय. घरात घ्यायला तयार नाही, उभं करून नाही राहिला. आणि इकडे गेलं तर बापा कमली तळाल उड्या मारून राहिली, माना ते बोट मोडून राहिली. काय करा मला काय सुसून नाही राहिलं बा, एकट्याची एक वाट पडली रे भाऊ. बरं तू चाल आता फक्त माबरोबर चाल, लावू ना आपण पुढची फिल्डिंग लावू चाल. साय जैले करायच्या बाबतीत सुख वाटते. आता कसं आता हं घेणं दाबून आता आले की नाही घरावर गोटे. आम्ही बनवून तरी नाही म्हणू, पण नाही बाय डॅनी ऐकतच नाही ना. अन कमली त्याच्यापेक्षा ऐकत नाही, तिलाही मोठं जोर येते.